नमस्कार, मी Seema Kucheriya. वेगवेगळ्या विषयांची, वेगवेगळ्या सणांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. रविपुष्य योग म्हणजे नेमकं काय आणि त्या योगामध्ये आपण काय केल्यास आपल्याला शुभ फलप्राप्ती होईल हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 27 नक्षत्रांपैकी पुष्य नक्षत्र हे 8व्या स्थानावर आहे आणि ते अगदी शुभ मानले गेले आहे. हे नक्षत्र ज्यावेळी रविवारी येते त्यावेळेस रविपुष्य नक्षत्र असे संबोधले जाते. रविपुष्य नक्षत्राच्या दिवशी सोने चांदी खरेदी, वाहन भवन खरेदी, इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंची खरेदी ही शुभ मानली गेली आहे. जर आपल्याला एखादे दुकान सुरू करायचे असेल, व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याच्या सुरुवातीसाठी देखील रविपुष्य योग हा चांगला योग मानला गेला आहे. रविपुष्य योगाच्या दिवशी एखाद्या शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेश घेऊन आपल्या पाल्याचे शिक्षण सुरू करणे हे देखील शुभ मानले आहे. त्याचबरोबर शालेय वस्तूंचे दान करणे, गरजू मुलांना साहित्य वाटप करणे हे देखील शुभ मानले गेले आहे. रवी म्हणजेच आत्माकारक. रवी आपल्याला ऊर्जा प्रदान करतो. ही ऊर्जा आपल्याला औषधांच्या माध्यमातून मिळावी म्हणून या दिवशी वन औषधी किंवा औषधे सेवन केल्याने आपल्या आरोग्यावर चांगला परिणाम लवकर प्राप्त होण्यास मदत होते. म्हणून औषध घेणे किंवा औषधाची सुरुवात करणे हे देखील या दिवशी शुभ मानले गेले आहे. आपल्या कार्यामध्ये, व्यवसायामध्ये वृद्धी होण्यासाठी जर आपल्याला प्रॉपर्टीमध्ये, जमिनीमध्ये गुंतवणूक करायची असेल यासाठी देखील पुष्य नक्षत्र अतिशय महत्त्वाचे मानले जाते. आध्यात्मिक प्रगतीसाठी देखील पुष्य नक्षत्र हे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी आपल्या घरात तुपाचा दिवा लावून मनोमन ईश्वराची प्रार्थना केल्यास आपल्या आध्यात्मिक शक्तीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रार्थना केल्यास आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते. अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल आजच सबस्क्राईब करा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपले जीवन सुख, समृद्धी, ऐश्वर आणि आनंदाने भरलेले राहो. धन्यवाद.